खऱ्या शिवसेनेच्या मदतीशिवाय निवडून देणं अशक्य माहिती आता नाशिकच घ्या नाशिकचे विद्यमान खासदार तो रुपये राहिले तो त्यांचे डिपॉझिट राहणार बाजूला दिंडोरीचा आरोग्य राज्यमंत्री ज्या महिला आहेत आपल्या ताई साहेब त्यांचं निवडून येणं अत्यंत कठीण आदे। आदे। अच्छा महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे आणि त्यांच्या हायकमांडला महाराष्ट्राविषयी सत्यस्थिती कळल्यामुळे महाराष्ट्राच्या बाबतीत त्यांचे त्याच्यामुळे यादी जाहीर करतील पुढले प्रश्न मुळात त्यांच्याकडून लढायलाच लोक नाही आहेत अत्यंत गंभीर परिस्थिती आहे भाजपची देशामध्ये जग काय असेल ते महाराष्ट्र कंडिशन मध्ये आपल्याकडे पण असं शिवसेनेकडे आहेत शिवसेनेचे उमेदवार हे नेहमी सक्षम असतात साधे कार्यकर्ते असतात शिवसैनिक आतापर्यंत आम्ही सक्षम सक्षम म्हणजे काय असत कार्यकर्त्याला सक्षम करण्याची भूमिका ही नेहमी शिवसेनेकडे असते महाराष्ट्रात त्या म्हणून सगळे खासदार आमदार पाहिले असेल तर सगळे फाटके फकीर आहेत ते दहा लाखाचा सूट घालून फिरत नाहीत पत्ता पत्ता। आ, दे। नाशिक मधून लढावं नाशिक मधून त्यांनी एकदा लढावं ना आम्ही आहोत नाही ते चर्चा होती महाराष्ट्रात सोपं नाहीये ज्या पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्रामध्ये खेळ केलेला आहे सत्तेचा पैशाचा तुम्हाला इथे महाराष्ट्रातील जनता टिकू देणार नाही काय पण त्यांची यादी तरी दाखल झाली आहे अजून महाविकास आघाडीच्या बैठकच होत नाही नाही बैठक संपल्या हो। आता परत कुठलीच बैठक होणार नाही पद्धतीने मागणी होते कधी काँग्रेसच्या कधीही कोणीही जाहीरपणे कोणताही दावा केलेला नाही या सगळ्या बाहेर कशा बातम्या उडतात मला माहित नाही तीनही पक्षाचं नव्हे तर चारही वंचित बहुजन आघाडी सह अगदी व्यवस्थित चर्चा सुरू झाल्या संपल्या आता अंतिम टप्प्यात आम्ही हो। आहोत भारतीय जनता पक्षानं एकशे पंच्याण्णव जागा जाहीर केल्या म्हणजे आम्ही त्या केलं पाहिजे असं नाही हो। पण आपली पहिली यादी कधी येणार यादी कशाला पाहिजे हो। आम्ही हो। आमच्या हो। हो। अनेक भागातल्या उमेदवारांना कामाला लागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत यादी हा औपचारिक पण आहे पुढे कशा करता आम्हाला कोणाला आम्हाला <laughs> फुटीची भीती असण अजिबात कारण जागा वाटप देशभरात सुरळीत पार पडलंय आप आणि काँग्रेसचं झालेलं आहे हा झालंय ना जे ना। होणार नाही होणार नाही होणार नाही आपण म्हणता समाजवादी पार्टी आणि काँग्रेसचं झालेलं आहे ममता तिथे आणि काँग्रेसचं लवकरच जाहीर होईल महाराष्ट्रामध्ये जाहीर होईल अनिल शिंदे गटाच्या वतीनं केलेल्या तक्रारी के होत असेल देशभरामध्ये दे। सत्ताधारी आहेत ते आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देण्यासाठी अशा प्रकारे समज बजावणं चौकशीला बोलवणं कारवाई करणं या गोष्टी आम्ही सहन करतो योग्य वेळ येईल दोन महिन्या तेव्हा बंदुका उलट्या फडलेल्या असतात शिक्षक चाळीस किलोमीटर शिक्षक खासदार आपल्या संपर्कात आहे असं आपल्या जिल्हा प्रमुखांनी दोन दिवसांपूर्वी संगीत नेतो काय शिंदे गँग मध्ये गेलेले गे नव्वद टक्के खासदार आणि आमदार संपर्कात आहे पुढे तुम्ही घेणार घेणार अजिबी नाही